सुप्रसिद्ध तबलावादक झाकीर हुसेन त्यांच्या एका मुलाखतीमध्ये आपल्याला म्हणताना असं सांगतात की जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा माझे वडील अर्थात उस्ताद अल्ला रखा यांनी मला त्यांच्या हातात घेतलं आणि माझ्या कानामध्ये इस्लाम धर्माचा एकही मंत्र न म्हणता माझ्या कानामध्ये तबल्याचे बोल उच्चारले आणि सरस्वतीचा मंत्र म्हणला. यावरती त्यांच्या आईने त्यांना प्रश्न विचारताच उस्तादजींनी असं उत्तर दिलं की मी जरी धर्माने मुस्लिम असलो तरी सुद्धा मी माझं सबंध आयुष्य विद्येची देवता असणाऱ्या सरस्वतीचं आणि कलेची देवता असणाऱ्या गणरायाची भक्ती करण्यामध्ये माझं सबंध आयुष्य घालवलं आणि त्याचमुळे मी आज एक कलाकार म्हणून या उंच उंच स्थानावरती पोहोचलेलो आहे. आणि माझ्या पूर्वजांकडून माझ्यावरती जे संस्कार घडवण्यात आले तेच संस्कार पुढे माझ्या मुलावरती सुद्धा घडावे आणि माझा मुलगा सुद्धा मी आज ज्या स्थानावरती आहे त्यापेक्षा काही जास्त पटीने उंचावरती पोहोचावा असं अगदी मला मनापासून वाटतं. या उदाहरणावरून आपल्याला असं लक्षात येतं की धर्माच्या पलीकडे जाऊन भक्ती ही ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मला वाटायला लागतो. म्हणूनच नमस्कार, मी स्पर्धक प्रणव प्रमोद जगताप, अभियांत्रिकी महाविद्यालय पुणे एकल महाराष्ट्रीय तंत्रज्ञान विद्यापीठाचा विद्यार्थी. विषय मांडतोय भक्ती तीच जी धर्माची कुंपणं उद्ध्वस्त करते. मुळात सदर विषयामध्ये भक्ती ही संकल्पना किंवा भक्ती या शब्दाचा अर्थ फक्त ईश्वराप्रती आपली असणारी भक्ती असा न घेता दैनंदिन जीवनामध्ये आपण जे रोज काम करतो, जे कार्य करतो, जी सेवा करतो त्या सेवेप्रती असणारी भक्ती असा सुद्धा घ्यावा असं मला वाटतं. कारण की आजतागायत आपल्याकडे जे काही संत साहित्य उपलब्ध आहे, जे काही संतांचे विचार उपलब्ध आहेत, त्यावरून सेवा आणि त्या सेवेप्रती असलेली आपली भक्ती हीच ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग आहे असं अनेक संत आपल्याला त्यांच्या ओव्यांमधून आणि अभंगांमधून सांगताना पाहायला मिळतात. मग जर एका बाजूला विचार केला तर रामनामाच्या स्मरणामध्ये, रामनामाच्या उच्चारामध्ये तल्लीन होऊन काम करणारे संत कबीर त्यांचे शेले जेव्हा राम मिळून जातात किंवा मग सजन कसायाच्या घरी जाऊन स्वतः भगवंत आपल्याला मांस विकताना पाहायला मिळतात किंवा या सगळ्या धर्माच्या चौकटी मोडीत काढून संत तुकोबा आणि अनगडबाबा शाह यांची मैत्री आपल्याला दिसते किंवा मग लालबागच्या राजाची मुंबईच्या भेंडी बाजारामधली मुस्लिम धर्मीय लोकांकडून होणारी लालबागच्या राजाची आरती असेल, पूजा असेल किंवा 120 वर्षांपूर्वी वडोदरामध्ये गणेशोत्सवाची सुरुवात करणारे जुम्मत बाबा शेख असू दे किंवा अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यामधली गणोरी या छोट्याशा गावामध्ये मुस्लिम संत परमहंस मोहम्मद खान यांच्या भक्तीच्या पोटी गावामध्ये एका शेजारी एक उभे असलेलं विठ्ठलाचं देऊळ आणि मस्जिद जेव्हा मी पाहतो किंवा या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन व्यापकदृष्ट्या आपण जर विचार केला तर ज्यांनी भारतभर भ्रमंती करत लोकांच्या मनामध्ये समतेचा विचार बिंबवण्याचं काम केलं, ज्यांनी स्वतःच्या हाताने मशागत करून शीख धर्माचा पाया रचला, शीख धर्माचा वटवृक्ष मोठा केला, त्याच संत नामदेवांना जेव्हा शीख धर्मातील लोक नारायण सम उपमा देतात, अर्थात त्यांना देवासम मानतात, तेव्हा कुठेतरी मला म्हणावं असं वाटतं की भक्ती तीच असते जी धर्माची कुंपण उद्ध्वस्त करते. दुसऱ्या बाजूने जर विचार करायचा झालाच तर कट्यार काळजात घुसली या नाटकामधील एक प्रसंग मला आठवल्याशिवाय राहत नाही. त्या प्रसंगामध्ये आपल्याला असं दाखवण्यात आले की जेव्हा खासाहेबांना राजगायकाची पदवी मिळते तेव्हा ते एका हवेलीमध्ये राहण्यासाठी जातात. त्या हवेलीमध्ये गेल्यानंतर त्या हवेलीमध्ये एक श्रीकृष्णाची मूर्ती असते. त्या श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे बघितल्यानंतर त्यांचा पुतण्या त्याच्यावरती हतोडी मारायला जाताच खासाहेब त्याला थांबवतात आणि त्याला म्हणतात, तू जर या मूर्तीकडे नीट निरखून बघितलंस तर तुला असं जाणवेल की त्या मूर्तीच्या हातामध्ये बासरी आहे. अर्थात तो फक्त हिंदूंचा देवता नसून तो संगीताची उपासना करणाऱ्या प्रत्येकाचा रिश्तेदार आहे आणि मुळातच आपलं कर्म ही संगीताची सेवा करणं असून सूर, ताल आणि लय या पलीकडे कुठलाही आपला धर्म नाही असं ते ठणकावून सांगताना आपल्याला पाहायला मिळतात. किंवा मग उस्ताद अमन अली खान यांचे गंडाबंद शिष्य असणारे पंडित वसंतराव देशपांडे असतील किंवा मग काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये दैनंदिन रोज शेहनाई वादनाचा ज्यांना मान मिळायचा असे उस्ताद बिस्मिल्ला खान साहेब असू देत, किंवा आता सध्याच्या काळामध्ये तुकोबांच्या पालखींना लकाकी, चांदीची लकाकी देण्याचं काम करणारे उमर अत्तर असू देत, किंवा मग निवडुंगा विठोबा मंदिरामध्ये जेव्हा माऊलींची पालखी मुक्कामासाठी असते तेव्हा माऊलींच्या वारकऱ्यांना पायाला मालिश करण्यासाठी विशिष्ट हैदराबादवरून तेल आणणारे रझाक चाचा असू देत किंवा अल्ला देवे अल्ला खिलावे असं म्हणत गेली 54 वर्ष अविरतपणे वारीमध्ये अन्नदानाचं काम करणारे, स्वतःच्या खर्चाने आणि स्वतःच्या हाताने वारकऱ्यांना अन्न जेवू घालणारे यवतमधील अब्दुल शेख असू देत किंवा मग येरवड्यामधील एका दर्ग्यामध्ये वारकऱ्यांची सेवा करणारे फहीम चाचा जेव्हा वारीमध्ये चालत असतात तेव्हा त्या वारीमध्ये चालता चालता जेव्हा वारकरी त्यांना वारीमध्ये नमाज पाडण्यासाठी जागा करून देतात व स्वतःच्या हाताने त्यांना नमाज अदा करण्यासाठी चटई अंथरून देताना जेव्हा मी वारकरी पाहतो ना, तेव्हा याच भक्ती मार्गावरती ही धर्माची कुंपणं मला नाहीशी होताना पाहायला मिळतात. गदी माडगुळकरांच्या शब्दांमध्ये म्हणायचं झालं तर राबणारे हात आणि त्या राबणाऱ्या हातांना जर सेवेच्या भक्तीची जर जोड मिळाली तर आपला कुठलाही धर्म असू देत, आपली कुठलीही जात असू देत, तरी सुद्धा ही सगळी कुंपण मोडीत काढून जिथे राबती हात तेथे हरी ही अनुभूती आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. शेवटी जाता जाता निदा फाजली यांच्या शब्दांमध्ये काहीसा बदल करून फक्त एवढंच म्हणेल की चाहे गीता वाचिये या पढिये कुराण, चाहे गीता वाचिये या पढिये कुराण, तेरा मेरा कर्म ही हर पुस्तक का ज्ञान, तेरा मेरा कर्म ही हर पुस्तक का ज्ञान. मनपूर्वक धन्यवाद.